निर्भीड निष्पक्ष आवाज बुलंदावानी होत चंदनापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माथा जवळे बाळेश्वर रस्त्यांच्या कामाचा आमदार खताळ यांच्या हस्ते शुभारंभ राज्य सरकार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून चंदनापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माथा जवळे बाळेश्वर या रस्त्यांसाठी साडेसहा कोटी रुपये दिले आहेत त्यामुळे ठेकेदारांनी या रस्त्याचं चा काम चांगल्या गुणवत्तेचं चा करावं असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी दिले आहेत संगमनेर तालुक्यातील तन्नापुरी येथे तन्नापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माथा जवळी बाळेश्वर रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरण तसेच कौटमाळा ते काशाई मंदिर सावरगाव तळ या रस्त्यांचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात होत आहे रस्त्याची एकूण लांबी पाच पॉईंट शंभर किलोमीटर रुंदी जे आहे साडेपाच मीटर आहे कॉन्क्रीट तीनशे मीटर डांबरीकरण चार पॉईंट आठशे किलोमीटर बालवाची रुंदी सात पॉईंट पन्नास मीटर असून यामुळे परंतु हे काम होताना मला असं वाटतंय आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना सुध सहकार्याची भूमिका घ्यावी लागेल काही ठिकाणी भरवटापून करावं लागेल आता बऱ्याच वेळेस सावरगावला मी जातो होतो बघतो आपल्याला भविष्यात सुद्धा रस्ता टिकला पाहिजे आणि रस्ता रुंची करून घेऊन चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे त्यासाठी सावरगाव ग्रामस्थ असेल चंदापूर ग्रामस्थ असेल तुम्ही सर्वांनी जिथं काही अडचणी असेल शेतकऱ्यांच्या समन्वयातून चर्चा करून त्यातून मार्ग काढून आपण हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी निश्चित प्रयत्न करूया कामाचं कॉन्ट्रॅक्टर सुद्धा गाडी कंपनी आहे गाडी फुरवराचा आजपर्यंत कामाचा दर्जा चांगला आहे साहेब याबाबतीत सुद्धा आता तुमच्यावरती काय सारखं डबाव बिल्डन राहिलेलं नाही आहे तुमच्याकडे काही टक्केवारीचं आहे की राहिलेलं नाही आहे त्याच्यामुळं रस्त्याचं काम चांगल्या गरजेचं तुम्ही निश्चित कराल लोकांना विश्वास घेऊन कराल आणि जेवढं लवकर करता येईल तेवढ्या लवकर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा या रस्त्याच्या मुळे येणाऱ्या सावरगावातून येणाऱ्या ताईंनी सांगितलं आता पाऊस झाला तर आमची पूर्ण सोडतो पण काही काळजी करू नका पालकमंत्री महोदयांनी ना आम्ही मनावर घेतलेलं आहे संगमनेर तालुक्यातील राहिलेले रस्ते असेल पाण्याचा प्रश्न असेल तर इतर काही विकासाचे कामं असेल हे पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री महोदय विखे पाटील आपल्याला निधीची कमतरता भासू देत नाही आहे त्यामुळं येणाऱ्या कालावधीत आपल्याला विकास कामांमध्ये कुठलाही भेदभाव होता विकासाचे कामं मार्गी लागतील केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा पूर्ण योजना आपण संगंधरमध्ये पुढील कालावधीमध्ये आणून जनतेला त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे यापूर्वीसुद्धा चंद्रपूरवरती स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम होतं त्यावर सुद्धा साहेबांनी तुमच्यासाठी भरपूर निधी भरघोस दिला होता आणि आता साहेबांचं साहेबांचंसुद्धा तुमच्यावरती विशेष प्रेम आहे त्यातल्या आपले आता तालुका प्रमुख राम गौरवाने आहेत त्यामुळे तीसुद्धा काही अडचण राहणार नाही असं मला वाटतं परंतु काम सुरू झालं म्हणून काही लोकांना सवय असते तर तुमच्या गावातले उद्या येतील काम बंद पाडायचा प्रयत्न करतील तर तसा प्रकार बांब झाला नाही पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे तुमच्या गावात हा कार्यक्रम होतो शरदराव तुम्ही बाळासाहेब तुम्ही काम लवकर करून घ्यायचं असेल तर आपल्याला सर्वांना पुढे सहकार्याने पूर्ण पुढे चालावं लागेल ठेकेदार आणि अधिकारी वर्गरच त्याची दर्जाबाबत काळजी घेतील की तुम्ही लोकांनी गरज नाही नाही तर आपल्यातीलच काही लगेच काम चालू झालं आणि त्या आम्हाला इन्स्टेमेंटची कॉपी द्या याची कॉपी याची काही गरज नाही काम चांगलं नाही झालं तर त्याचा दुरुस्ती कालावधी असेल ना आपल्याकडे तर दुरुस्ती कालावधी आहे त्यामुळे तुम्ही विन्या त्या बाकीच्या भांद्यात पडण्यापेक्षा काम जिथं अडचण आहे ते कसं लवकर मार्गी लागता येईल त्यासाठी प्रयत्न करा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल त्या माध्यमातून आपल्याला तालुक्यामध्ये भगवा फडकवण्याचं काम करायचं आहे त्यासाठी ब्याण्णव लाखाचं काम आमच्या दोन गावांना जोडण्यासाठीच काम होत आहे ओके एकूण सहा कोटी एकोणपन्नास लाख रुपये आहे जीएसटी वगैरेच धरून वगैरेचं भरून सोडून आहे त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरघोस निधी आपल्यासाठी जर राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतोय तर निश्चित तुमची सुद्धा जबाबदारी राहील काही गावपुढाऱ्यांचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर राहून विकासासाठी पुढं चालावं लागेल विखे पाटील आमची भूमिकाच आहे का येणाऱ्या प्रत्येकाला बरोबर घेऊन विकासाचं राजकारण आपल्याला पुढं करायचं आहे त्यामुळे आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या निमित्ताने जाहीर करतो या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी असलेले शहर अध्यक्ष बादशाहुंजा दादा आयोजकांनी ग्रामस्थांनी चंद्रपूरच्या मला यांचे नाव लिहून दिलेले त्यामुळे मी राहिलेले त्यांचे या कार्यक्रमावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राणे भाजपाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ शिवसेना प्रमुख बादशाह गुंजाळ शहर प्रमुख दिनेश फटांगरे सुशील शेवाळे अजित जाधव प्रमोद रहाणे रोहिदास रहाणे ग्रामपंचायत सदस्य अंकुश रहाणे संगमनेर खुर्द गट प्रमुख श्याम रहाणे चांदापुरीचे पोलीस पाटील ज्ञानदेव रहाणे त्याचबरोबर सावरगाव तळच्या सरपंच सौ अनिता ने हे बाळासाहेब सेटे परतराम नेहे रावसाहेब थिटमे पोपट नेहे शरद नेहे दादाभाऊ शिरतार माधव रहाणे एम डी रहाणे बाळू सरोदे नितीन रहाणे बाबासाहेब रहाणे संजय भालेराव विलास रहाणे अमोल रहाणे योगेश रहाणे सुरेश रहाणे योगेश घोगरे सागर रहाणे कार्तिक रहाणे ज्ञानेश्वर रहाणे शांताराम बोराडे किरण बोराडे सार्वजनिक बांधकाम विभाग अकोलेचे उपविभागीय अभियंता जगदीश कडाळे डी एम ठाकरे श्रीमती ठाणेकर गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर योगेश गाडे ग्रामविकास अधिकारी रामदास काळे सावरगाव तळच्या ग्रामसेविका माधुरी शिखरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार